नेहमीच चर्चेत राहणाऱ्या खासदार नवनीत राणा यांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मेळघाटात हार्मोनियम वाजवून खासदार राणांनी भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा हे गाणं सादर केलं. मेळघाट कन्या खासदार नवनीत रवी राणा या आदिवासी संस्कृती आणि परंपरा जोपासत भक्तीत तल्लीन. मेळघाटवासियांचे आराध्य दैवत मोती माता यात्रा राजपूर तालुका धारणी इथं आदिवासी भजन मंडळासोबत हार्मोनियम वाजवून आणि भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा हे गीत स्व आवाजातून गाऊन खासदार नवनीत राणा यांनी आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा परिचय करून दिला. तसेच जय श्रीराम मोती माता की जयचा जयघोष करत आपली भक्ती प्रकट केली. खासदार नवनीत राणा यांच्या या सुप्त गुणांमुळे आदिवासी बंधू भगिनी भारावून गेले. यावेळी खासदार नवनीत राणा यांनी या जत्रेतील विविध दुकानांना भेटी देऊन त्यांचं मनोबल वाढविलं आणि आदिवासी भाविकांसमवेत जत्रा फिरून जत्रेचा आनंद लुटला.